असू दे, चल. आज माझी मुलाचा वाढदिवस आहे आणि तिचं स्वागत होत आहे. म्हणजे सगळ्यांचंच झालं, पण तिचा स्पेशल डे आज, तिला ओवाळणं वगैरे सगळं. कसा फील येतोय की नाही? फील येतोय की नाही बर्थडे? हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ सीमा फडके. ह्या आश्रमातल्या मुली आहेत. आत्ता आमच्या दुनियादारी फाउंडेशन या ग्रुपतर्फे आम्ही आमच्या याच फाउंडेशनमधल्या मानसी देशपांडे यांच्या सुमती बालवन या आश्रमशाळेला भेट द्यायला आलेलो आहोत. आणि ह्या सगळ्या आश्रमातल्या मुली आहेत बरं का. चला हाय करा. कसं कसं वाटतंय तुम्हाला इथे? छान वाटतं ना? रमता ना तुम्ही? या बाकीच्याही मुली तिथे उभ्या आहेत ना, इथून एंट्री आहे आणि त्यांनी इतकं सुंदर स्वागत केलं आमचं. तो मी भाग ह्याच्यात टाकीनच, ते ऍड करीनच, पण त्याचबरोबर थोडंसं इथला आजूबाजूचा जो हा परिसर आहे तो तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करते. अतिशय सुंदर अशी इथली व्यवस्था आणि आल्या आल्या ज्या पद्धतीने आमचं स्वागत केलंय आमच्या मानसी देशपांडे यांनी, त्यांच्याशी जरा आपण बोलूयात का?
अगदी बोलूया.
हॅलो, <laughs> नमस्कार नमस्कार मानसीताई.
हाय, नमस्कार. तुम्ही आज सगळेजण इथे आलात हेच आमच्यासाठी खूप मोठं आहे.
आज आम्ही नाही नाही खरं सांगायचं तर आमचं भाग्य की इतकी चांगली जागा आणि इतकं सुंदर कार्य, म्हणजे त्याची स्तुती करावी असं हे आम्हाला पाहायला मिळण्याचं हे आमचं भाग्य आहे.
गाठायचं, कारण आमचे आदर्श खूप मोठे.
गाठायचाच आहे, पण त्याच्यासाठी कोणीतरी सुरुवात करायची असते ना, त्यासाठी कोणीतरी सुरुवात करायची असते.
आत्ताशी पंचवीस वर्ष झालेली आहेत, अजून आपल्याला खूप पुढे जायचं.
मग अगदी अगदी पुष्कळ सगळेजण एकत्र मिळून करू आपण. आणि आमच्याच ग्रुपमधले ही करकरे आहेत, त्यांची बहीण आहे धाकटी, आणि हे तुषार करकरे तिचे भाऊ आहेत आणि ह्या आमच्या ग्रुपमधलेच आहेत.
अजय पुराणिक. डोंबिवलीहून आम्ही एकत्र आलेलो आहोत. तर आमच्या दुनियादारी फाउंडेशनच्या ग्रुपमधली ज्योती मुळे आता इथे आहे आणि पुढचा जो आम्ही उपक्रम घेणार आहोत, वर्षा सहल किंवा अजूनही काहीतरी आहे जे गुलदस्त्यात आहे, आम्ही लवकरच ते ओपन करू. तर त्याचं जे नेतृत्व आहे ते तिच्याकडे असणार आहे. आणि हे आहेत अमोल अमोल कुलकर्णी.
अमोल कुलकर्णी.
हे आज नवीन, मी पहिल्यांदाच भेटली यांना. आणि थोडंसं त्याचबरोबर ह्या शाळेचा हा आजूबाजूचा परिसर मी थोडा दाखवते. खरं सांगायचं तर हा खूप वेगळा अनुभव आहे आणि खरंच मी वृद्धाश्रमाला भेट दिलेली आहे, पण ही अशा प्रकारची ही जी बालवन, हे जे काही परिसर आणि ही जी शाळा आहे हे माझ्यासाठी खरंच नवीन आहे. माझं इथे येऊन एक स्वप्न पूर्ण झालंय असं म्हणायला हरकत नाहीये. फार सुंदर व्यवस्था आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, आजूबाजूला डोंगर आहेत मस्त. अवश्य तुम्ही भेट देऊ शकता इथे. कुठे? आणि त्याचबरोबर इथे स्वागतासाठी आम्हाला इथला रानमेवा उपलब्ध झालेला आहे. हे दिसतंय का? हे आवळे तर मी बरीच वर्ष झाली खाल्ले नव्हते. या आश्रमातील मला अजून एक गोष्ट इथे दाखवायची वाटते, ती म्हणजे हा जो इथे चार्ट बनवलेला आहे, दिसतो का तुम्हाला? त्याच्यामध्ये प्रेम, माणुसकी, प्रामाणिकता, कष्ट, आदर, जिद्द, देशभक्ती, कर्तव्य, सजगता, आनंद, कृतज्ञता, सेवाभाव, समानता, एकता, श्रद्धा, शांतता, जिज्ञासा, आत्मविश्वास आणि आशा. हा एक ट्री दाखवलेला आहे आणि त्याच्यावरती म्हणजे मुळं भक्कम असल्यावरती काय काय कसं कसं प्रगतीचा मार्ग उपलब्ध होऊ शकतो याच्यावर प्रकाश टाकलेला आहे. तर हा पण एक सुंदर असा या मुलींना यातून संदेश देण्याचा प्रयत्न आहे. आणि त्याचबरोबर हा एंट्रन्स आहे जिथे आमचं छान खूप चांगल्या पद्धतीने स्वागत केलं गेलं. या सगळ्या मुली आहेत, फार सुंदर वाजवतात. वाजवून दाखवा ग तुम्ही लेझिम. काहीतरी वेगळं अनुभवायला मिळतंय मला सुद्धा.
तुझं नाव काय?
माझं नाव काजल. मी सोनाक्षी. मी रोहिणी.
हे छोटसच दिसतंय अगदी.
मी तन्वी. मी सलोनी. मी ऋषिका.
काय?
ऋषिका.
ऋषिका.
हाय, मी राणी. हाय, मी ऋषाली. माझं नाव ज्योती.
आहा,
हाय, मी आरती. आरती.
आरती,
मी सो साक्षी.
साक्षी. वा वा. तर अशा या सुंदर गोड मैत्रिणी मिळाल्या आहेत मला इथे आणि खरं सांगायचं तर मला खूप आनंद होतो इथे येऊन. आणि आपल्या सगळ्या ग्रुपला दुनियादारीच्या मी सांगेन की ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी अवश्य इथे येऊन भेट द्या. अतिशय सुंदर कार्य करतायत आपल्या ग्रुपच्या मानसी देशपांडे. आता इथे रजा घेते, भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.